मित्र हो, एका गावातील स्टोरी, भावकीतील झालेली घटना. या दुनियेत, या समाजात अशी खूप वाईट माणसे सत्यात आहेत. कोणी विचार केलाय का, जीवन जगण्यासाठी माणसाला काय लागतं हो? दोन वेळचे जेवण आणि अंगावरून कपडे. पण माणसाची आशा खूप वाईट.
ओय, कोण रे उन्हे?
रामा, सॉरी, तू माझा काका आहे. मग काय रामा, तुझ्या घरी गेलतो, तू घरात नव्हता असं कळलं. सांगितलं की तू शेताला गेलाय. बरं, आता कुठे निघालायस?
माझा मुलगा यालाय, त्यालाच आणायला निघालोय मी.
बरं, मला एक गोष्ट कळली की तू शेती विकायला काढलाय म्हणून.
हा, विकायला काढलोय, पण तुला काय करायचं आहे?
मग विक ना मलाच, मीच घेतो. अरे, तुला किती वेळा सांगायचं?
तेच सांगतोय मी पण, किती वेळा सांगायचं, माझी शेती मी तुला विकणार नाही.
हे बघ रामा, अरे तुझ्या भावाचा मुलगा आहे मी, थोडं तर समजून घे.
काय समजून घेऊ? तू माझ्या जमिनीची निम्मी किंमत देणार.
होय रामा, जमीन तशी खूप आहे ना, म्हणून.
तुला तर काय कमी आहे? इतकं कमवून काय करणार तू?
होय रामा, तुझं बरोबर आहे, म्हणून तुला म्हणतोय इतकी किंमत घेऊ नको रे.
ते मला सांगू नको. माझ्या मुलीच्या लग्नाचा खर्च आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च एवढाच पैसा मला मिळतो. मी जर तुला जमीन विकली तर मग मी म्हातारपणी काय माती खाऊ?
अरे, त्याचा विचार तू कशाला करतोस? तुझा मुलगा आहे ना तुला सांभाळायला.
हे बघ, मी तुला माझी शेती विकणार नाही. मुलगा यायचा वेळ झाला, मला जाऊ दे, हो बाजूला.
जा रामा, जा.
अहो मालक, तुम्ही किती डोकी बुजवून शेती बळकावली आणि किती शेती कमवली.
होय रे, खरंय तुझं, पण हा रामा समजून घेईना मला. मी काय इतका वाईट आहे?
हॅलो, अरे तो रामाचा मुलगा येत आहे, त्याला संपवा रे, इथं अजिबात येता कामा नाही. हा ओके ओके.
अरे त्या रामाच्या मुलाला तर संपवलं आपण, चला त्याला जरा धीर देऊ.
हा चला मालक, आता तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली असणार, तो कसं उभे राहणार?
जाऊ, पण मुलाचा तिसरा दिवस होऊ दे.
Silence is louder than the blood that will flow.
Rama, मला समजलं तुझा मुलगा येताना गाडीनं उडवलं म्हणून. खूप वाईट झालं रे.
अरे नालायका, तू इथे का आलास रे माझ्या जखमेवर मीठ चोळायला? चल चालता हो इथून.
अरे रामा, जातो की, पण तुला एक सांगायचं आहे.
काय सांगायचं आहे?
हे बघ, तुझ्या मुलाला मीच संपवलंय, मीच.
हे नालायका हरामखोर, माझ्या मुलानं काय केलं होतं त्याचा तू जीव घेतलास. तुला किडे पडतील, तू खूप वाईट मरण मरणार. सांगून ठेवतो.
अरे मरण तर आहेच की, कोणाला मरण चुकलंय का?
अरे मला पण संपव, माझा मुलगाच नाही, आता मी तरी काय करू जगून.
अरे अरे मी तसं करू शकत नाही. मी काय इतका वाईट आहे?
माझी सगळी शेती जमीन मी तुझ्या नावे करतो. मला पैसा नको, काय नको, मला आणि माझ्या मुलीला सुखानं जगू दे रे बाबा. आता एक तर जीव गमावला मी.
अरे सुखानं जग ना, मी काय इतका वाईट आहे?
काय वाईट काल होतं काय माहित, देवा मला हे दिवस दाखवत आहे. हे देवा, चांगल्या माणसाला असे का बरं दिवस रे बाबा.
अरे रामा, मुळातला विषयच विसरलो की तुझी मुलगी माझ्या मित्राला खूप आवडली आहे, त्याच्याशीच लग्न जमावं लागेल, समजलं का?
हो बाबा, समजलं. ठीक आहे, पण तू अगोदर जा इथून.
ठीक आहे, जातो, पण मुलीला बोलवून घे, नाहीतर आम्ही बोलवून आणतो, समजलं का?
हो हो.
मावशी, कावेरी कुठं आहे हो?
दुकानाला गेल्या, ये बस. येईल एवढ्या आत्ता एवढ्यात. चहा करू का?
हॅलो.
हॅलो छकोली, बरी आहेस का ग?
बरे आहे बाबा, पण काय झालं? रडताय का?
तुझ्या चुलत भावानं तुझ्या सख्ख्या भावाचा खून केला ग.
बाबा, मला का नाही सांगितलं?
छकोली, एक जीव गमावला, मला तुझा जीव गमवायचा नाही.
हां बाबा.
छकोली, तू अगोदर तिथून निघ आणि माझ्या मित्राच्या घरला जा आणि स्वतःची काळजी घे.
होय बाबा, पण आत्ताच निघते. पण शिक्षण?
शिक्षणाचं काय करते सोड, जीवच नाही राहिला तर. मी किशनला सांगितलंय, तू त्याच्या घरला जा.
हो बाबा, ठीक आहे. मावशी, चहा काय नको, आता मी निघते. कावेरीला आल्यावर सांगा.
बस की बाई, चहा पिऊन जा म्हणजे. आता एवढं येईल का त्याला कावेरी येईल. बस.
नको मावशी, मी निघते आता.
काय रे राम्या, तुझ्या मुलीला गाव सोडून बाहेर पाठवलास म्हणजे माहीत होणार नाही असं समजलास काय?
माहीत करून काय करणार रे हरामखोरा.
ತಾಗ ಮುತ್ತಾಗಿ ಹೀಗೆ ಗಿರ ಗಿರ ಈ ತಲೆಯೆಲ್ಲ ಯಾಕೋ ನಂಗೆ, ತರ ತರ ನೀ ನನ್ನನ್ನೇ ಕಾಡೋದು ಯಾಕೆ, ನೀ ಪೂರ ಪೂರ ಬೇಕು ನನ್ನಂಗೆ.
छकोली आले होय, ये. फोन करायचं तर आलो असतो की घेऊन जायला.
फोन केले होते, तुम्ही उचललाच नाही.
गाणे ऐकत होतो, फोन आलेला ऐकू चाल नाही. ये टीव्ही बघत बस, मी पाणी घेऊन येतो, मम्मी पप्पा येतील इतक्यात.
अरे रामा, जास्त बोलू नको, तुझ्या मुलीला बोलून घे, नाहीतर.
नाहीतर काय करणार? माझा जीव गेला तरी मी माझ्या मुलीला बोलवून घेणार नाही.
अरे बोलून घे ना तुझ्या मुलीला. अरे दोघं म्हणून त्याच्या खिशाची झडती घ्या रे, बघा मोबाईल आहे का?
मोबाईल आहे फक्त.
जे बघू मोबाईल येतं.
नाही अजून काय, पण मोबाईल आहे फक्त.
तू काय पण कर, ती येणार नाही.
अरे ती कसं येणार नाही? अशक्याला शक्य करून दाखवेन मी. तुझा जीव गेल्यावर पण ती येणार नाही.
हॅलो.
हॅलो छकुली, माझी लाडकी बहीण, तू गाव सोडून गेली म्हणजे मला कळणार नाही असं समजलीस काय?
तू कसला भाऊ, तू माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही.
अरे मी काय इतका वाईट आहे?
अरे मेल्या मुडद्या, तुझ्यापेक्षा तो धाड उठी रावण बरा.
जास्ती बोलू नको, तुझ्या बापाचं मुंडकं माझ्या विळतीवर आहे.
अरे माझ्या बाला काही करू नको.
काही करत नाही मी, काय इतका वाईट आहे? पण आधी तू निघ तिथून, कळतंय का?
हा येते मी.
तुझ्या बापाला तू येईपर्यंत बांधून टाकतो, कळतंय ना?
काय झालं?
काही नाही हो, माझा चुलत भावाचा फोन होता, तो तर आमचा जीवावरच उठला.
मग काय करणार आता तू छकुली?
काही नाही, आता सरळ माझ्या गावाला जाते.
चल मग मी पण येतो, कोण आहे बघूच.
त्या मुलीला मी सांगितले झाडाला तुला बांधून टाकलोय, पण ती इथं येईपर्यंत तिला अजिबात कळता कामा नये की मी तुला सोडून दिलं म्हणून. तिला काय माहिती व्हायला पाहिजे की मी तुला बांधूनच टाकलोय, कळतंय का? पण ती आल्या आल्या माझ्याकडे यायला पाहिजे. चला रे पोरांनो, बघू तिला.
खूप वाईट माणूस आहे तो.
किती जरी वाईट असलं तरी काय झालं, तुझ्यासोबत लग्न करून घेणारा मी कधी कामी येणार. चल आपण जाऊया मग.
लेने आया सिम्बा तेरी फिरकी.
छकुली आलीस वय? हा चिमुरडा कोण बरं? बॉयफ्रेंड आहे का लवर आहे?
तुला काय करायचंय? माझा बाला सोड. आता काय करायचंय मी ते सांग.
तुझ्या बाल सोडतो, पण आधी माझ्या मित्राशी लग्न. अरे ओय चिकनी चमेली, तू ना आता लग्नाचं जेवणच जेवून जा.
अरे बेडकुळ्या, जास्ती उडू नको.
ए काय म्हणालास बेडकुळ्या?
छकुली, तू जाऊन सावलीत बस, मी ह्याला बघून घेतो.
हो ठीक आहे.
होय रे बेडका, इतका दिवस उडालास खूप झालं. जास्ती उडालास ना तर कायमच उडवून टाकेन.
अरे सचिन, हा झुरळ खूपच पळापळी करलाय, तोडवा रे ह्याला. अर्जुन संपव रे त्याला.
अरे तुझ्या फंटर लोकाला तर धुवून काढला, आता तुझं काय बरं करू.
अरे त्यांना मारलंस म्हणून स्वतःला बहादूर समजू नको. तुझ्यासारख्यांना मच्छर मारल्यागत माणसं मारलेत मी.
अरे तुझा माझ्यासारखा मर्दाशी सामना झाला नाही वाटत.
अरे सगळे मर्दच होते, पण सगळ्यांना नामर्द बनवलं मी.
अरे भाड्या, तुझ्या काकानी सगळी जमीन तुझ्या नावाने केली, तरी तुझ्या बहिणीचा विवाह तुझ्या मित्राशी का?
अरे झुरळ्या, फक्त पैसा. तिच्या लग्नाचा सौदा केलाय मी. 100 एकर जमीन मिळणार आहे मला.
अरे एवढं सगळं मेल्यावर तू घेऊन जाऊ शकतो का?
नाही नाही नाही, कुणी एक इतभर जागा पण घेऊन जाऊ शकत नाही.
मग का बरं एवढा पैशाचा मोह?
अरे कुणाला पैशाचा मोह नाही. किती पैसा असला तरी पुरतो का?
अरे तुला समजावून सांगणं व्यर्थ आहे, तुझी जागा इथे नाही. आता मर मग, तुझं मरण माझ्या हाती.
मरण आणि माझं.
अरे बाबा, तुझ्या पाया पडतो. हाच नाही राहिला तर आमच्या वंशाचा दिवा कसा वाढणार? हा आमचा एकुलता एक वारसदार आहे. तुझ्या पाया पडतो, याचा जीव घेऊ नको, सोड ह्याला. अरे, तू तुझ्या काकावर किती अन्याय केलास आणि तुझे काका.
काका, मला माफ करा काका, माझं चुकलं. आता मी पैशाचा आणि जमिनीचा कधीही मोह करणार नाही. मला आता कळून चुकले, आपली रक्ताची माणसं आपलीच असते. जमलं तर माफ करा काका मला. आपलीच माणसं आपल्या माणसाशी भांडत असतात, एकमेकांची पाय खेचत असतात. अशाने आपला समाज, आपला गाव, आपलं राज्य आणि आपला देश कसा पुढे जाणार आणि कसा सुधारणार, तुम्हीच विचार करा. धन्यवाद.